नमस्कार, जय महाराष्ट्र. बघा, आज माझी एक मैत्रीण आली होती, त्याशी मी बकेट घेतली होती. ही बकेट घेतली आणि ही पाट घेतला तिच्या कोणतं. तर तिला त्याशी बायका पण म्हणजे म्हणजे होत तिला मागितलं त्याशी तिनं दिलं नाही त्याशी मी तिने मला. आता का आली माझ्या घरी, आली ही घेऊन आणि मला म्हणते घे के घे के घे के. तिला म्हटलं अगं माझ्याकडे पैसेच नाही. पण बघा, 4 दिवसांनी का व्हायना आली, त्याच किमतीला देऊन गेली. मग कुणाचं नुकसान झालं बघा बरं. हां सांग बरं. आणि आता म्हणते कुणाला सांगू नका, कुणाला सांगू नका. म्हणून मी कुणाला नाही सांगत, फक्त मी यूट्यूबला सांगणार, फक्त माझ्या चाहत्यांना. हो का, 50 रुपयाची बकेट घेतली आणि 120 रुपयाचा पाट घेतला. त्यांना कशा सांगती, ही तर सुखादायची बहीण दिसती. <laughs> ती म्हणते कुणाला सांगू नको, कुणाला सांगू नको, कुणाला नको सांगू, कोण सांगायला जाऊ. अगं काजल, आता मी बोंबलून सांगते काजल अजिबात नाही.
150ला घेतले म्हणून.
हा 150ला घेतलं मग सांगायचं, कोणाला सांगू नका, अजिबात नाही. अ घ्या बकेट बिकेट, स्वस्त आहे. शेल लागलाय, शेल लागलाय, शेल लागलाय, 50 रुपयाला बकेट. तुझा धंदा किती वेळ केला भया?
लवकर जाऊ दे
चिचा किती खाते ग, गचा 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 चिचा खाते. आंबा तुला आंबाट लागत नाही का ग? दिवस गेल का तुला?
मला.
तुला आवाज तर दिवस गेल काय?
हा नाही.
मग गोचा गोचा चिचा खाते, आंबाट झाल चिच खाते.
खात असती मी.
हा.
नोर चप्पक झाले ग माझं. म्हणून मी घेतले.
काय झालं? हा.
नोर म्हणजे तोंड आहे ना, चप्पक झालंय.
तुला घे माझ्या हम्म. सपाक झालंय.
हा.
तोंड सपाक झालंय हो का? मी घेतली बाया बकेट. ए कोमल, बकेट घेतली म्या. केवढा घेतली असं कोमल सांग. बघ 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 बघ, माझी कोमल म्हणते 100ला 2.
या, या.
ये कोमल, इकडे इकडे.
टाइमपास करू नको.
हा बघा, 50 रुपयाला बकेट घेतली म्या आणि 120 रुपयाला दिलं बाय, दिला तिने, आणून दिलं काय, आणून दिलं परत तिने मला. आणि 120ला पाट घेतला. आता बसून दाखवती, थांबाय मला बसून दाखवून दे. तुटला बिटला तर कसा दिसतोय रे बाबांनो? छान दिसतोय. आता काय द्यायचं तुला?
पैसे दे, जाऊ दे.
कशाला पैसे? ही तर मी तवाच घेतलं होतं.
ये ये लवकर जाऊ दे.
बरं जाऊ दे. फोन पे आहे का तुझ्याकडे?
काही अडवणी करू नको, ये लवकर जाऊ.
बरं मी काय म्हणते का, फोन पे आहे का? फोन पे आहे का? फोन पे?
तू पैसे दे, जाऊ दे मला.
अगं फोन पे आहे का तुझ्या का? फोन पे चला आपण हिला दुकानामध्ये जाऊन हिला पैसे देऊया.
नाही माझ्याकडे.
काय माहिती का, माझ्या पैसे नाहीत, कॅश नसतात ग माझ्याकडे. कॅश कुठून आणू सांग बरं?
दे आता तर पैसे दे मला, जाऊ दे.
मग 50 रुपये नंतर घेऊन जाशील का?
ते बादले राहू दे, ते त्याचंच घे पैसे.
अगे चल, तुला देते मी दुकानामध्ये, चल. बादली राहून दे म्हणते. आणि 120 रुपये आहेत माझ्याकडे कॅश, ती पण येतचं पैसे आहेत तिथं ह्या ड्रॉवरमध्ये ना, येतचं पैसे असतात. आणि मी जर पैशाचं खर्च येस का लागलं एमर्जन्सी पैशासाठी, तर मी तिला म्हणलं चल तुला फोनपेने पैसे देते आणि देते तुला पैसे, मी म्हणत नाही की नाही देत म्हणून. चला तिला आपण जाऊया या संग, ठीक आहे चला. तिला जाऊन मी दुकानामध्ये जाऊन तिला 200 रुपये घेतलं त्या बाबा कोणतं आणि 170 रुपये दिलं आणि 30 रुपये मी घेऊन आली. बघा आणि म्हणते सांगू नको कुणाला, सांगू नको कुणाला. आणि 2-3 दिवसानंतर पण आली मला सामान द्यायला आणि म्हणते सांगू नको कुणाला. द्यायचं तर तिला खरं, तिला काय वाटतं तू मी घेते, मी म्हणजे मी 2 दिवसानंतर जाईन आणि मग तिला म्हणे देखे ग देखे ग देखे ग. मला वगैरे गरज नव्हती, कुठं मी तर राहत पण नाही काय पण नाही, बिना कामात सामान घेऊन ठेवायचं. पण असावं म्हणून आपल्या घरात घेतलंय घरात सामान. बायांचं मन कसं असतं की घरात सामान पाहिजे, हे नाही ते नाही. अहो इथं बसलं तर होतं या, दगडावर बसलं तर होतं या, बरोबर आहे का नाही? पण मला चल जाऊन दे, मग तिकडे घेतलं जाऊन दे, मग घेतलं. आता चला मी जाते, आता तुम्हाला मुहूर्त दाखवते. आता हे काय माझ्या त्याशी येस हे येसला बाथरूम जायला बकेट बरी आपली बाथरूमला पाण्याला घ्यायला. आणि हे आपलं पाट मजबूत आहे, तसं पाट पण मजबूत आहे, तर बसाय उठा आपलं ठीक आहे एकदम ठीक आहे. चला तुम्हाला दाखवते अजून पुढचं. आता बघा मी भाऊजाईकडे आले, माझी भाऊजाई किती काम करते बघितलं का, शेरड्या बांधतीया आणि वातावरण किती भारी वाटते बघा की, लय भारी वाटते वातावरण बघा. शेरडा कोंबड्या कुत्रं मांजरं आ सगळं बघा किती अंडी कोंबड्याने अंडी घातली ती बघा ना किती भारी वाटतं. अयो किती अंडी घातले बघा, हो का 4-5 अंडी आहेत हो का. अल्ला का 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 बघा ताजी ताजी अंडी. पण आज गुरुवार आहे मी खात नाही. अय कोंबड्या कोंबडा कापाय तुला माझ्या भावाने हो का, पण मला नाही कापून खाऊ वाटत, नको बाया एखाद्याचा जीव कसं घ्यावा आणि कसा खावावं ना, म्हणून नाही मी त्याला म्हटलं नको, मला पाप नाही पापात नाही सामील व्हायचं, तू मस्तपैकी आयुषमध्ये राहा, तुला कोणी हात लावला तर मला सांग, फक्त मी जाताना मुंबईला घेऊन जाणार आहे त्याला मुंबई फिरायला. हां तोपर्यंत तू खुश राहा, मुंबईला फिरून आणणार त्याला मी परत माघारी, माहिती आहे का. मग अजिबात त्याला घेऊन नाही जायचं कुठं. ए कोंबड्यांनो कुत्र्यांनो हो का, शेरड मांजरं हो का, बघितलं तुम्हाला आम्ही दाखवते एक मिनिट. मस्त वाटतंय गावाचं वातावरण बघा. ही शेरड हो का, ही काय म्हणतात हे बघा, हे वासरू हायला म्हणतात वासरू हो काय, दुसरं वासरू, कपडे वाळा घातल्यात, कुत्रा हाय मांजर हाय, किती भारी वाटतं हो का, कोंबड्या हाय. तुम्हाला कसं वाटतंय गावाचं वातावरण? हा किती अरे कुत्र्या किती वेळा सांगितलं इथंच खातं इथंच हाकतो वैर, लांब जात जा की जरा हागायला, हा कुशा पत्र्यावर हाकतोय वैर. बघा हे कोंबडा कसा म्हणतोय मला, म्हणतोय हो का, टाका टाका कोंबडा बघतोय हो का. बघा बघा कोंबडा किती भारी आहे का नाही, तुम्हीच सांगा किती भारी दिसतोय कोंबडा, बघितलं का? Cocoa cocoa cock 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 cock, कोंबडी पळाली लंगडी धरून लंगडी घालायला लागली. कोंबडा कसा टका टका बघतोय बघितलं का? बघा बघितलं का कोंबडा पण, कोंबड्या बघा कोंबड्या. ह्या कोंबडीची बॉयफ्रेंड आहे तो बघा. ही अंडी घालायला गेली की कोंबडा संघ असतो, तुम्हाला उद्या परवा मी दाखवते बघा. कोंबडी अंड्या घालायला गेली ना ही कोंबडा संघच असतो तिच्या, एवढा तू कोंबडा हा कोंबडीवर प्रेम करतो माहिती आहे का, लय म्हणजे लय प्रेम करतो बघा. काय पण म्हणा, ह्या कोंबडा आहे ना कोंबडीला लय प्रेम करतो हो का. लगेच हो का हिच्या बाजूला पण आला हो का, हो का आला पण लगेच हिच्या बाजूला आला हो का तिला बघायला, बघितलं का?
खरं प्रेम आहे ना, म्हणून ते लोक एकामेकाला सोडत नाहीत बघा, सारखं जवळजवळ असतात. ह्यालाच म्हणतात खरं प्रेम, माहिती आहे का? चला का, इथं इथं पण दोन वासरं आहेत बघा. आमचं सोना किती काम असतं बघितलं हो का? अयो कसं काय रे बाबूनिया, मुतायला लागलं काय तुला? हो का, शिरदेव खेळायला लागलं मुताय, तर हिला पण लागलं मुतायला. इसाळ खोल ह्याला म्हणतात, ह्याला काय म्हणतात? विसाळ खोल. आता मी का होय ना जीवली काल मासा खाला बघा लाईवर म्या, तर सगळ्यांना वाटलं मी पण मासा खावा, मी पण मासा खावा. तसंच असतं एकदम. काय पण म्हणा, आमची सुवर्ण लय काम करते. आज एवढं गुरांचं बघते, शारदांचं बघते, आलं गेल्याचं बघते, सगळं काम करते. हा, पोरांचं बघते. तिला सुकून म्हणून एक दिवस नाही, पण मी तिला सुकून देते माहिती आहे का. मी सकाळचं झाडू बिडू मारते, पण आता 5-6 दिवस झालं मी तिकडे झोपते माझ्या घरी ना, तर सकाळच्या इकडे यायला उशीर होतो, तर हिला झाडू बिडू मारायला मला टाईमच भेटत नाही. तर सुवर्ण आमची लय भारी, एकच नंबर सुवर्ण. माझ्या मोरं मोरं बिचारी करते काम एकदम. बघा पुरींची नावं काय ठेवली तुझ्या पुरींची? हा, दोन पाटी झाल्या तिला बघा. सुवर्ण कुठे पाटी, कुठे सुवर्ण पाट, कुठे पाट, कुठे ग? धर्मात कोणच्या बघा, धर्मात तिने बोकरं ठेवल्यात बघा, पाटी ठेवल्यात, पाट झाल्यात ना. हो का, गय हाय, ह्या गाईचं एवढं काम तिला करायला लागतंय. त्या गुरांना धुवायला बिला शान सांगून आलं गेला बघायला लागतंय घरातलं. माझं काय फोन पकडलं चालू हो का. हो का, काल बच्चू झालं तर आपलं पिल्लू ह्याला बघा शेळीला बघा, शेळी हाय. काय ग बाय, काय ग बाय? ए मला गुलाबाचं फुल मानते डोक्यात लाव म्हणते ना, तर पोरं खात्याला म्हणते तुझी माझी पोरं. हो का, आय माझं छकुल, अहो ग बाय, I I I किती भारी वाटते ना माझं छनूल छनूल. काय ग बाय, काय ग बाय, अगं बाय ग, अगं बाय ग, पुलगी आहे पुलगी, पुलगी आहे पुलगी. जा जा. मुतलंच बघा हो का, काय पण म्हणा, मुतलंच बघा हो का, मुतलंच माझ्या अंगावर. लाभ दिला, लाभ दिला हो का. या कर्दाला घेतलं अंगावर तर कर्द मुटून गेलं माझ्या अंगावर. बघा बघा, आता जवळ घेतलं ह्याला तर मुटून गेलं बघा, किती बघा होय बघा. तपलं ऐकल बघा. आमची सुवर्ण किती खराब झाली ना. सुवर्ण अंगात दिवस नाही बघा, वाळून झाड गेली हो सुवर्ण. लय काम करते काय पण म्हणा तिला, भोळे आहे हो बिचारी, माहिती आहे का. वाळून झाड गेली सुवर्ण आमच्या हो का. अंगात जरा बी ताकद नाही, किती काम करते आमची सुवर्ण. हा, आमचा आप्पा काय तो का, आप्पा सायकल पडली हो का. बघा सुवर्ण बघा, यशला सांभाळती, ओम, काजल, सलोनी, मी, आप्पा, दादा, सलोनी, म्हणजे किती लोक आहेत घरात? 8 लोक आहेत. 8 लोकांचा स्वयंपाक करते सुवर्णा. त्याच्यानंतर त्यांचं धुणं पाणी हाय ते हाय.
मला नाही बा उचलत. तुम्हाला कोणी सांगितलं तिथे लावायला?
सायकल पडली आपाची, आपाला उचलत नाही तर सवर्णा म्हणतात उचलून दे. सवर्णा म्हणते मला नाही उचला येत.
होय, भरायला खायला येतोय का तुला? होय ग? आणि तिच्या अंगात आहे का पण ताकद तिच्या अंगात? हा, तर आमचा पाला सायकल घेऊन सायकल पडली, तर सर्व सवर्णा सांगितलं उचलायला, तर सवर्णा म्हणते मला नाही उचलायचं. बघा दाराव आहे ना गहू आला टिकायला. हो दाखवा की खोलून. हो
हा घ्या की.
दाराव गहू आला टिकायला, आपण बघूया कसं आहे कसं नाही. ही कशी ज्वारी आहे?
35 रुपये क्विंटल.
35 रुपये. आणि गहू गहू हे घ्या तात्या, गहू घ्या.
हा, गहू 3400ला क्विंटल.
आता आपण गहू बघूया, गहू चांगला असेल तर घेऊया. कसं पोट म्हणला?
ते 1750 आहे.
हां
ते गव्हाचं 1700ला बसतं.
होय, गहू दाखवा आपण कसं.
हा,
पाटणी बाग ज्वारी चांगली इकडे.
हे
गहू कसं आहे?
गहू 1700ला ठीक आहे, 50 किलोचं.
कोणचा आहे गहू हे?
हे शेतगहू आहे भोवराणी.
50 किलो घ्यायचं मग किती पण देणार?
1700ला बसत आहे. होलसेल रेट आपलं, जास्त रेट राहत नाही आपलं.
पण 50 किलो घेतलं जर समजा कसं देणार तुम्ही?
हे 50 कमी होईल बघा.
50 रुपये
हां, 50 रुपये कमी, 1650ला बसेल.
नको मग, जाऊ दे मग. मला पण वाटतंय गहू मग काय, मला पण वाटतंय गहू.
काय म्हणलं? नाही नाही, बोलला नाही, चांगलं आहे.
मला दिसतोय दादा गहू. आम्ही हा नको, पण वाला वाला वाटतोय जरा.
काय देणार तुम्ही? काय देणार?
थांबा ते पाटणी
बोलला नाही हो, तसं वाटायला दुसऱ्याला दाखवला. चांगलं आहे.
पाटले मला दाखवून आले. गहू गहू ए पाटणी बाय, वाला वाटतंय पण वाला वाटतंय. अहो दरवाजापाशी गवा आला ऐकायला, त्या रानात जाऊया ते. हा तुला दाखव बघ, चल
चांगलं आहे.
चांगलं आहे का?
एक नंबर आहे. कसं म्हणते?
चल बघ, तू घे 50, मी घेते 50 किलो. ठीक आहे,
हा, पैसे नसते.
घे देते तुला पैसे मी, तू मग मला नंतर दे. आहे का नाही?
कसं आहे रे गं?
गहू 1700ला ठीक आहे, 3400 रुपये क्विंटल.
हा, नीट दे की व्यवस्थित.
नीटच आहे, दुकान पैसे कमी आहे. शेतगहू आपला, माल भारी आहे.
शेवट आहे तुला घे, बंद कर 2 मिनिट.
चला बघूया गहू. बंदच आहे, बंदच आहे, बंद आहे, बंद आहे, तुला नाही दिसत.
29 रुपयाने देतो का?
हा, थोडं कमी होतं.
होय का?
हां मग काय एकदा ते तर जास्त बोलले, मी तर 25 म्हणणार होते.
दुकानात 40 रुपये किलो आहे. दुकानात 40 रुपये, विचारून चौकशी करून बघा.
29 रुपयाने दे. चलती एक 50 किलो घेते लगेच.
नाही येत नाही, तेवढं कमी होत.
हं.
हे लाट तुम्हाला 32 रुपये बसतं बघा, 1600ला 50 किलो येणार.
नाही मग नको, मग बघा तुमचा विचार करून या मग तुम्ही परत.
दुकानात 4000 रुपये रेट आहे.
नाही नाही, आता स्वस्त झालाय ग.
चला जाऊन द्या. चला मी तुम्हाला पाटणीबाईची मका दाखवते. पाटलाने मका केली या, पाटणीबाई वाळा टाकते बघा मका. हो का, बघितलं का? ही मका आहे. गहू घ्या नव्हती मी घेतला असतं पोरांना म्हणून खायला बिला. माझं पोरगं इथं राहतंय भावाकडं, घेतला असतं बघा मी 50 किलो घेतला असता. हा घेतलं, पण ती महागत देते ना. हो का, पाटलाने मका केली या.
चला बघा, गावाकडचं रिअल जिंदगी कसं वाटतंय तुम्हाला? मस्त वाटतंय ना? हे बघा, हे गाय हाय, देशी गाय हाय, पाटलीनबाईची गाय हाय. बघा किती मस्त देशी गाय आहे, एकदम देशी. हे म्हणजे बघा, ही देशी गाय आहे, गाय माता म्हणतात ह्यांना. खूप चांगली गाय आहे. बघा पाटलीबाईंनी शेरडं आहेत, त्या शेरडांना गुरं. बघा, ही म्हणजे रिअल जिंदगी तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे कर्द बघा, हे कर्द शेरडा बघितलं का? हे गोटा आहे, ह्याला गोटा म्हणतात, म्हशीचा गोटा, गाईचा गोटा. बघा, हे म्हशीचं पिल्लू हो का बाबू, अगं हे म्हशे. हे बघा, हे बघा, हे आपली रिअल जिंदगी हो का. मस्त कसली मसली मस्त आहे, बघितलंय का? बघितलं काय का म्हशे? काय बघ की टुकू टुकू टुकुर टुकुर देखती है क्या. ती म्हणते तुझ्याकडे फोन आहे, माझ्याकडे फोन नाही, देऊ का तुला फोन करायला? बघा ही बिग मस्त कशी बघती बघा, बघितलं का? मला टाका टाका बघती या. थांबा तुम्हाला दाखवते. हो का, ही बाटल्याची मस. ए म्हशी इकडे बघ, तो का हिला मस्त मध्ये रागावते बघा. बघितले का मस आपली? जेव जेव. पटली मग जेवायला लागली. आज उपास कोणाचा आहे? आज कोणाला आहे? शनिवार आहे का गुरुवार? पटली बाई जेवायला लागली, तुम्हाला जेवण दाखवते. अगं तुला का दाखवलं का पाटलीबाई? मी पाटलीबाई इथे बघा कवा पण आली ना पाटलीबाईने जसं आहे ना दिवाळी केली पहिली, मला दिवाळी तिने मला चालली. मग दे कोरबा भाकर दे. चला शेंग लय भारी दिसते, खावा आपण. चला बघा बसली मी माझी घालून. <laughs> ते रेखा बाईच्या गती आलं बघा. होय, हे मा कोरबर भाकर द्या, कोरबरसा बाजरीची भाकर हाय आणि गावाकडचं कालवण हाय, तुम्हाला ते दाखवते. ह्यालाच म्हणतात रिअल जिंदगी. आपल्या गमन नाही कसलाच, हेच चाना चुना खायचा. बघा बसली मांडी घेऊन बसली. मला अजिबात ते कपड्याचं बघत नाही, कपडे घाण होतात का काय होतात, कपडे काय धुवून जातात. हे मोका, ही ही वेळ आणि हे टाईम पुन्हा येत नसतो, बरोबर आहे का नाही? म्हणून हर चीजचा आनंद घ्या, तुम्ही पण घ्या आणि मी इतर लोकांना पण घेऊन द्या. कमेंट करताना विचार करून कमेंट करत जावा एकदम, ठीक आहे. बघा पटणे बाईने आणलं बाय खोका. बघा शेंग किती भारी आहे का, गावरान शेंग. कोरबर भाकर दे मला फोकसला. बघा कोरबर आमच्या गावाला शिवता शिवत चालत नाही ना, म्हणून पाटणीबाईने वरण भाकरी दिली एकदम. थांबा दाखवतो तुम्हाला. हा बघा, ही बरग्याची शेंग आहे, बाजरीची भाकरी आहे. पाटणीबाई बी तिथं बसली जेवायला हो का, पाच तांब्या बिंब्या घेऊन बसली एकदम, टोपले घेऊन आली बिचारी. बघा बघितलं का? बघा हे खरी जिंदगी आहे जेवायला. बघा खाते तुमच्या देखता एक एक घास खाते. बघा मस्त आहे का नाही? एमी एमी एकदम लय भारी वाटते. रानात बसून खायला अजून भारी बघा. बाजूला रान आहे बघा, रान आहे बाजूला. ठीक आहे, चला. चला, मी तर जेवली बिवली मस्त पाटलाच्या घरी जेवली. आता संध्याकाळी सुवर्णाकडे जेवायचं मस्त बघा. ही खरी जिंदगी आहे बघा, गावाकडची जिंदगी, माझी रिअल जिंदगी. आता झालं, आता 8 दिवसानंतर मी मुंबईला जाईन. मग सगळ्या गावाला बाय बाय. मुंबईची जिंदगी तुम्हाला मी दाखवणार. मग मी <laughs> पोट भरलं बघा. चला, आता मी तुम्हाला दुसरं दाखवते. ठीक आहे, चला. तर मी माझ्या घराकडे चालली तिकडं. आता घराकडे माझी हो का, तुम्ही म्हणताय बॅग सारखी संगत असते, सारखी संगत असते. म्हणजे ह्या बॅगेमध्ये माझं चार्जिंग आहे, फोन आहे, ही आहे, ते आहे, जो बी माझं सामान लागतं मी संगत ठेवते हो का. या बॅगेत टाकते आणि घेऊन जाते आपलं. कुठं पण असते माझी बॅग, संगत असते एकदम. ठीक आहे, चला आता तुम्हाला मस्त दाखवते.